नमस्कार मंडळी, मी साक्षी. आजचा भाग पाहून डोकंच फिरेल. चोरवटीचा कार्यक्रम, अस्मिता, प्रिया आणि मध्येच सायलीवर येणारे आरोप, अगदी स्फोटक नाट्य भरलेलं होतं. तर झालं असं की सुभेदार घरात डायनिंग टेबलवर सगळे गप्पा मारत बसलेले असतात, पण त्याचवेळी अगदी हळूच प्रिया येते आणि जिथे अस्मिता बसणार असते तिथे ती सांडते तेल. हो, अगदीच हेतुपूर्वक. आणि तिचा एक उद्देश म्हणजे अस्मिता पडावी आणि सगळ्यांचा संशय सायलीवर यावा. आणि झालंही तसंच. अस्मिता तेलावरून घसरून पडते आणि जोरात धडकन पडते. मग सायली तिची काळजी घेत तिला पकडते, पण त्यावर प्रिया तिला म्हणते, तुला नीट करता येत नाही का चोरवटीच्या कार्यक्रमाची तयारी? ती अगदी सगळ्यांसमोर सायलीला बोलते, ओरडते आणि अपमानही करते.
ते.
पण त्या क्षणी सासरा मात्र पुढे येतो आणि म्हणतो, सायलीने एवढं काही केलं नाहीये, तू उगाच बोलू नकोस प्रिया. आणि तिथेच भाग हा संपतो. तर खरी मजा आता पुढच्या भागात आहे. माझा अंदाज काय होईल उद्या? एक तर सासऱ्याचा पाठिंबा सायलीला मिळाल्यामुळे ती चोरवटीचा कार्यक्रम परत व्यवस्थित सावरून पुढे नेऊ शकते, पण प्रिया इतक्यावर थांबेल का? मला वाटतं की अजून एखादा कट रचणार, कारण तिचा इगो जखमी झालाय.
आता आपण
जाऊया अर्जुनकडे. तो साक्षीविरोधात काही पुरावे मिळवतोय का आणि तो काहीतरी मोठं उघड करणार आहे हे कदाचित उद्या तो साक्षीचा चेहरा सगळ्यांसमोर आणेल असं वाटतंय आणि हे प्रकरण खूप गंभीर होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सायली आपली प्रतिष्ठा वाचवेल का? प्रिया पुन्हा काही कट रचेल का? आणि अर्जुन नेमकं काय उघड करणार हे साक्षीविषयी? तर तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा. आणि हो, तुम्हाला एक मोठी बातमी सांगायची आहे. जर आपले सबस्क्राईब झाले तर मी घेणार आहे सायली आणि अर्जुनचा खास इंटरव्ह्यू आणि तुमच्याच प्रश्नांसह.
पन्नास हजार.
त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबा आणि अजून धमाल घ्या आपल्या चॅनलवर. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.